भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद नामांतर विस्तार घोषणेत झालेल्या जाळपोळीतल्या अन्यायग्रस्त कुटुंबातील व्यक्तींना विशेष पुरस्कार देण्यात यावा, तसंच शासकीय जमिनी गावठाण जमिनी करणाऱ्यांच्या नावावर करावी या मागणीसाठी लहु शक्ती जिल्हा शाखा Nanded यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय Nanded समोरील प्रांगणात आमरण उपोषण सुरू आहे.
साहेब, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारासाठी 2005 पासून ते आज 2023पर्यंत मी रीतसर अर्ज शिफारसी केल्या, परंतु सामाजिक न्याय विभागाने न्याय देण्याच्या ऐवजी अन्याय करू लागले. अशा त्यांना जाताला कटाळून आणि दुसऱ्या जमीन कास्तधारक, गायरान कास्तधारक, गावठाण, गोठण या जमिनी जे शासकीय जमिनी आहेत हे कास्त करत आहोत. गेल्या 40-50 वर्षापासून कास्त करणाऱ्या माणसाच्या नावाने पट्टे झाले नाहीत, त्यामुळे जमीन नावाने होण्यासाठी आमचे आमरण उपोषण आहे. या GR प्रमाणे 2011च्या GR प्रमाणे 31 डिसेंबर 2011च्या GR प्रमाणे आम्हाला जमीन देण्यात यावं अशी आमची मागणी आहे.